हाय, नमस्कार. केळाची फणी आणली एक. काय दाखव. चला बघा आता हे यांचं काय म्हणणं आहे. हा बसलो आता इथं. हरे रामकृष्ण हरे विठ्ठला. काय म्हणत होते स्वाती? काय चाललंय?
चालली ती भांडी.
बर.
काय म्हणताय?
पाणी टाकीत कमीच येत आहे त्या.
पाणी टाकीत येत नाही. एक मोठा मोठा असं.
पाणी आता कवा टाकी भरायची असं म्हणल्यावर.
भरेल की खावा.
हे काय आणलंय म्या? काय आणलंय?
केळीचा घेड घर.
बर.
आले वारकरी तर त्यांना वाटायचं आपलं.
हम्म.
आले वारकरी तर वाटायचं त्यांना.
बर बर. तेच म्हणलं काय चाललंय तुझं काय नाही.
चालली ती भांडी.
हां, चला म्हणलं आज तो व्हिडिओ केला नाही, म्हणलं आपण धरावा मोबाईल, म्हणलं जरा बोलावं काहीतरी.
बोला की.
सकाळी तेवढा सोडलेला तो वारकरी आलता तेव्हा. त्याच्यावर काही विषयच नाही की. पाणी आलं काय तळ्याचं?
हम्म.
दे बरं मला एक तांबे बरं.
तर या सगळ्यांनी पाणी प्यायला, नाहीतर माणसाला भांडी घासायला बोलत का पण नाही. पाणी प्यायला धरा. काय काय बोलू आता, मी भांडी घासते, काम करते.
दाखव त्यांना केळीचा घडी, बोल की जरा.
आता भांडी घासले की मला तर चालली तेव्हा लय भांडी पडले ते आपले. हं? ते डबं ते काढले तर दिवाळीत सामान भरा थोडी थोडी. आपली दिवाळी आता चालू आहे ना, त्याच्यामुळं. तर ही तळ्याचं पाणी म्हणजे
येवतीच्या तळ.
इतिहासामध्ये बी आहे आपल्या सातवीच्या इतिहासामध्ये, युवतीचं तळ म्हणून तिथं युद्ध झालेलं आणि त्या युद्धाच्या म्हणजे खरं खरं माणसं मारलेली ह्या तळ्यात. तर त्या तळ्यातलं पाणी ते कधीच हटत नाही आहे का ना हो?
लय मोठं तळ आहे.
लय मोठं तळ आहे. तर ही पाणी नुसतं असं लागतं का नाही, नुसतं नारळासारखंच गोड झाड पाणी लागतंय.
तर सकाळ दरम्यान आपलं झोपले होते बघा, काय नाही काम केलं म्हणजे काम म्हणजे जेवण करून जी झोपली ती झोपलीच. तर पण इथं एवढी एक पाटी भरून भांडीन इकडं खरकटी जरा आहे ते.
त्या बाटलीत काय आहे म्हणले?
हे दूध वय, ही दुधाची बाटली ही रोज आपली धुवायची न अर्धा लिटर तर दुधाचा ते पाहिजे ना आपल्याला लागते ते लेकरांना शाळेत जाताना ते.
दूध असं आहे काय? हा,
आता काय एप्रिल, आता एप्रिल पर्यंत ही दूध.
पाणी पडते का नाही काय होत.
तर चला आता हिडो हे करूस तर पाणी कमी करते, लय पाणी आहे. तर बघा आज कधी म्हणजे कालच्या धरणावर माणसंच वाहते ते बघा पहाटेपासनं 4 वाजल्यापासनं.
पहाट 4 वाजल्यापासून, 4 वाजल्यापासून चालू आहे.
तर तुम्हाला दाखवली का नाही मी? तर ती कसं मला सकाळी म्हणते ती माहिती आहे का, ते तुम्ही नाही का ऐकलं?
काय म्हणते? मी गेलतो बाथरूमला,
तर ती म्हणते ती ताई एक नंबरच तुम्ही आहे बघा, असं आम्हाला आंघोळ्या सुद्धा कोणी करू देत नाही. ते हो पुढं हो पुढं म्हणते ती, पाणी नाही तर पाणी नाही, पण तुम्ही मी म्हणलं पाणी आहेत का पुण्य कोणाला आहे का म्हणलं. तर ही तर त्या आखाड्याच्या वारीत तर 4 वाजल्यापासून 3 वाजल्यापासून जागच असते ते
जागा असतोय, टाकी भरायचं पाणी हे पाईप हे जोडून द्यायचं.
जोडून ते द्यायचं. एवढी 5000ची टाकी असते ही मोठी, एवढी मोठी. परत हे तिकडलं तळ्याचं पाणी येतं, परत ह्या हे नाही पुरलं तर लगेच हिरेचं चालू चुटका करून चुटका लावून का आपण चालू करते तर आंघोळीला.
3 वाजल्यापासून झोप नसते.
3 वाजल्यापासून झोप नसते ना काय नसते त्यांना. तर मला म्हणलं होती एपर सगर, पण कसं त्याला आली तुरटी ती, आणि तसं आपल्याला सवड बी नाही. टाकी भरली बघा.
टाकी भरली नाही आणि नावाच्या खाली आहे, पायपातलं पाणी येतं या.
होय सकाळी लय माणसं आलती ना, 100 एक माणसं तर आंघोळ करून गेली की.
होय,
आणि त्यांचे कपडे त्यांच्या आंघोळ्या बायांचे, हे आपलं साधे आपली बाथरूम केलेलं, हे आपलं आडूसा कसं तरी आंघोळीला, त्यात सगळ्यांनी बायांनी आंघोळ्या केल्या.
चौक दिंडी चालली.
तो का दिंडी आहे का हिरबळच आहे बघा ते रामकृष्ण हरी <laughs> ती. तर दुपारी मी मगाशी 1:30 वाजता मी बसले होते. ते कशी म्हणते इथं आपल्याला उतरायची इच्छाच होती या, मग इथं थांबू जरा घडीभर, हे तर मैदान मोकळं असल्यामुळं.
मैदान आहे ना इथं मोकळं.
तर चला आता आमचं सोमवारपासून चालू होईल. तर आता हे बोलतील थोडं, मी धुती भांडे वाळायला लागले ते माझे. तर त्यांना बोलवलं बघा मालकानं, तर काय मालक आहे का नेमकं कोण आहे तर काय माहित नाही. तो का ती पांढरी गाडी आता हात करून बोलवले, कारण का इथं ही येते ती ना तलाठी ती सगळी माणसं रोडच्या कडेला भट्टी असल्यामुळे धंदा करणं तर काय सुखाचं नसतं या, त्याला आलं काय म्हणते ते तसलं. तर म्हणलं होतं डोकं ते विचारून हे करावं, व्हिडिओ करावं, पण ते तिकडून चालू करून आलं. पहिल्यांदाच मी म्हणलं कोणीकडे दिवस उगवला आणि काय माहिती आता.
तर एक ताई म्हणते त्या, बरं आमचे नाही तुला कमेंट वाचाय आले. तर मी ताई सगळ्याच्या वाचत असते कमेंट. मी असे नाही कोणाचे की मी कमेंट वाचत नाही, सगळ्याचं कमेंट वाचत असते या. तर असं फक्त लक्षात राहत नाही मला की ह्यांचं त्याचं त्याचं ह्याचं की कमेंटचं हे करायला, त्याच्यामुळं असं काय गैरसमज करून घेत जाऊ नका काय नका. तर एक ताई म्हणते त्या काय म्हणावंच की म्हणून बरं आहे काय, जे बी म्हणतेच की नाही एका दिवशी म्हणलं तरी ताई मग काय हो का अशी काय बाई आता जाऊ द्या. तर चला आता भांडी घासते. ते का बोलवलं कोण आहे काय माहीत नाही, चारचाकी गाडी. तर तुम्हाला दाखवूच काय खेळीचा घड त्यांनी दाखवला का नाही मला काय माहीत नाही. राहू द्या आता भांडी, परत घासते भांडी धुते. तर कोण आहे काय माहीत नाही, तर का मालकच आहे तर. हो ग, ती चारचाकी गाडी थांबलेली. तर हे आम्हाला लई दिवस झालं म्हणते ती घडा आणा घडा आणा. तर म्हणलं आता वारकरी आले तर म्हणलं कोणाला खाऊन
यांनी काय बसले?
काय काय माहिती होय.
दूध बसले. वाचले.
तर बघा ही तर चांगले मोठे ठाई आणि खालचं बी पिकले ते सगळे. तर म्हणलं वाटावंच. तर एवढा होता त्यातल्या आम्ही दोन फण्या सकाळी खाल्ल्या, सकाळी नाही त्या दिवशी खाल्ल्या. आता का ग काय करते?
राडा उचलते की.
उचलते का? तर मला तर काठी शेवला बिन ह्याला बिन काहीच मुहूर्तही नाही बघा. तर बघू विचारू त्यांना आता आले तर तिथनं नेमकं काय झालं काय नाही आपल्याला काय माहिती नाही. भीती वाटते बघा <laughs> कोणाचं तसं, कारण काही तर टिप्पर ती लई बरेच जर धरलेला इथं तसली काय म्हणते ते काय ती सकाळी नाना काय म्हणतात तसलं मातीचं टिप्पर ती धरलेलं
मातीचं
RTO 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 ते होय कोण होता वा? तर चला आता ती सांगा ना ते. तर चला आता बाय.